मध्ये 1750 मध्ये 3 मिळाले. काय अहो, घरात एकच स्त्री असलेल्याचे हे फायदे आहेत की सगळीकडे. ओय मेरी सुगरण, क्या कर रही है सुबह सुबह?
चहा कसा आहे, आपल्या पसंतीचाच बनवायचा. तर मग कधी तर चहा पिताना आपल्या आवडीचा चहा पाहिजे.
बर बर, तुम्ही मला लेबल देऊन टाकलंय की हिला चहा चांगला येत नाही, मग त्यामुळे मला पण करायचा मूड नाही होत.
हो, सत्य आहे. सत्य आहे, जो फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे.
चला, दिवसाची सुरुवात आहोंच्या चहानं करूया. हे बघा, मम्मींनी लवकर उठून चपात्या करून ठेवलेल्या आहेत.
हे बघा, इकडे मी एनर्जी सेव्हिंग केलेलं आहे.
त्याच चपात्या केलेल्या तव्यामध्ये आहोंनी दूध गरम करायला ठेवले रात्रीचं, जे जुनं वालं आहे, हे नवीन वालं आहे. आणि इथे मम्मींनी केलेल्या चपात्या आहेत. चपातीचा जो डब्बा आहे तो धुवायला ठेवला आहे I think त्यांनी. आणखी आहो अगदी लवकर उठून एवढं सारं दूध घेऊन आलेले आहेत. 5 लिटर इथं दिसतंय आणि 1 लिटर काढले. तर असं दूध दुभतं करून गोकुळ करून ठेवलंय घराचं, कमी नाही पडू द्यायचं बिलकुल.
गोकुळ.
सुनेनं अजून काहीही काम केलेलं नाही. सासूने आणि मुलाने आतापर्यंत एवढं काम केलेलं आहे. सून आता चहा घेणार, 8ला 5 मिनिटं बाकी आहेत, आंघोळ करणार आणि मग कामांना सुरुवात करणार. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
चला आता माझा टर्न आहे कामाचा. तुम्ही पाहिलं की या दोघांनी खूप सारी कामं केलेली आहेत. आता मी थोडंसं काम करते. माझा आवडीचा पार्ट ब्रेकफास्ट बनवायचा. तर आज काय बनवते मी, ओट्स आणि बेसन वापरून या खूप साऱ्या भाज्या वापरून चिला, पण आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर ओट्स सुरुवातीला थोडेसे रोस्ट करून घेतले, त्याची बारीक पावडर करून घ्यायची. त्यामध्येच बीट ना, हे मी काल परवा जो काही ब्रेकफास्ट बनवला होता ना तेव्हाच शिजवलेलं बीट होतं, थोडंसं शिजवलेलं असतं ते, आणि खिसून मी फ्रीझरला ठेवून दिलं होतं एअरटाईट कंटेनरमध्ये, तर तेच यूज केलं. आणि आत्ता फ्रेश पुन्हा कांदा आणि गाजर वगैरे बाकी सगळ्या भाज्या, खूप सारी कोथिंबीर, हिरवी मिरची, चाट मसाला, खूप सारा बाकीचा मसाला, असं हे सारं टाकून आता छान असं दिसायला सुंदर आणि खायलाही अगदी टेस्टी हा चिला. बरं, मी नेहमी हा असाच बनवते, यामध्ये बीट कधी असतं कधी नसतं. आज काय करणार होते मी तुम्हाला म्हटलं ना की आहोंनी अगदी घराचं गोकुळ करून ठेवलेलं आहे.
तर त्याच गोकुळमधलं थोडंसं पनीर वापर की गं, असं अहोंचं म्हणणं आहे. म्हटलं चला ठीक आहे, या चिल्यावरती खूप सारं पनीर स्प्रेड करून बघूया की कशी लागते याची टेस्ट. हा चिला त्या अगोदर अगदी व्यवस्थित दोन्ही बाजूनी छानपैकी भाजणं जास्त गरजेचं आहे. तो भाजून घेतला आणि मग हे असं खिसलेलं नाही आहे बरं का, हे जस्ट हाताने चुरलेलं पनीर आहे आणि हे मी होममेड बनवलेलं पनीर आहे, तुम्ही पाहिलं होतं. तर आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा हे पनीर बनवायला लागतं, पण सतत सतत शेअर करणं नाही होत. जर का तुम्हाला आवडत असेल हे असं पाहायला तर नक्की सांगा कॉमेंट करून, मी नेहमी शेअर करत जाईन, जेणेकरून माझे व्लॉग्स बघून तुम्हालाही मोटिवेशन मिळेल. तर हे बघा, अशा पद्धतीनं फोल्ड केला हा चिला, खूप सारं पनीर घातलं त्यामध्ये. पनीरच्या बाजूने मी भाजून घेतलेलं नाही, जस्ट पुन्हा दुमडून घेतलं आणि पिझ्झा कटरनी छानपैकी याचे असे पीस करून घेतले, म्हणजेच खायला अगदी इझी जाईल. याच्यासोबत आता केचप घेऊ शकतो किंवा पुदिन्याची चटणी वगैरे सुद्धा आपण घेऊ शकतो, पण मी काय आता करत बसणार नाही पुदिन्याची चटणी, केचपसोबतच देणार आहे.
चक्क 10 वाजता आपला नाश्ता चाललाय. पुरेसा आहे?
केचप ह्याच्यावरच लावणार आहे डायरेक्ट.
आता 10 वाजता जर का इतका
इथे एक डॉट, इथे एक डॉट, इथे एक डॉट.
बर, इथे एक डॉट, इथे एक डॉट, इथे एक डॉट.
घास.
मामा करी गुदगुल्या मामीला होच की.
अहो हसतायत. ऐक या गुगलला माझ्या काय झालंय काय कळत नाही. मी लावली होती हिंदी गाणी. हे बघा 4 वाजून 10 मिनिटं होतात, बंद झालं गुगल.
बरं, आज ना शनिवार आणि माझा प्रितीश येणार होता गावावरून, पण ऐन वेळेला सकाळी सकाळी त्याने फोन करून सांगितलं की मी नाही येणार आहे, मी 1 तारखेच्या दरम्यान वगैरे येईन. मग म्हटलं ठीक आहे राहा. आणि माझ्या आईवडिलांचं असं म्हणणं आहे की अगं राहू दे गं लेकराला, तो आता नंतर असा राहणारच नाही इतके दिवस, आता त्याचं 11वी 12वी, तो काय JEE करतोय, अभ्यास करतोय, मोठा होणार मग नंतर अजून, मग त्याला नाही आवडणार इकडे राहायला. मग म्हटलं ठीक आहे राहू द्या.
आहोंचं म्हणणं आहे की आत्ताच जायचं डीमार्टला, माझं म्हणणं आहे की उद्या जायचं डीमार्टला. या केसमध्ये आता मी ब्लाऊज माझे अल्टर करायला निघाले होते आणि तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज. मागे पण एकदा मी ते शेअर केले होते, तेव्हापासून ते अल्टर करायचे राहिलेत ते राहिलेत. ऑनलाईन ऑर्डर केलेले ब्लाऊज आहेत, 3 ब्लाऊज आहेत, रेड, पिंक अँड व्हाईट, आणि थोडंसं अल्टरेशनची गरज आहे त्याला. तर चला तिकडे जातीयेस तर म्हटलं डीमार्ट पण करून येऊया. लिस्ट काढतीये. आणि हां, मोबाईलच्या जमान्यामध्ये कागद आणि पेन घेऊन लिस्ट काढायला मला मजा येते, आहो ना नाही? सांगा अहो, तुमचं काय पहिलं सांगा, काय हवं तुम्हाला डीमार्टमधून?
मला काय नको आहे,
काय नको आहे? सगळं मलाच हवंय, मीच खाणार आहे सगळं.
प्रपंचासाठी घ्यावा लागेल.
ओके, सगळ्यात पहिलं देवाचं तेल.
देवासाठी लागणारं तिळाचं तेल आणि मशीनसाठी लागणारं लिक्विड या 2 गोष्टी संपल्या ना की डीमार्टला जावंच लागतं.
ग्लो तर चांगला आलाय चेहऱ्याला.
चला उशीर झाला.
तसं मी बरवाचा हे लावलंय आणि खूप दिवसांनी मला ही ना पेन्सिल सापडली. म्हणजे असं असतं बरं का, आपल्याकडं घरीच बरंच काही असतं आणि आपण विसरलेलो असतो, कारण खूप दिवस झाले मी ते बघितलंच नव्हतं कपाट, इकडचंच सगळं यूज करत होते. आणि मी काय केले माहिती आहे, घरात प्रत्येक ठिकाणी माझे मेकअपचे प्रोडक्ट्स केलेत. म्हणजे या मिरर समोर आल्यावर इथे वेगळे, तिकडे गेल्यानंतर तिकडं वेगळं, ड्रेसिंग टेबलवरती वेगळं. काय आहो, घरात एकच स्त्री असलेल्याचे हे फायदे आहेत की सगळीकडे आपलंच साम्राज्य करून ठेवलंय मी.
चला चला.
<laughs> या दोघांना तसंही काही लागत नाही ना जास्त. चलो, डीमार्टला एवढं कोणी नटून थटून जात. अरे ब्लाऊज राहिली ना, चला मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते.
स्टार्ट.
ऑरेलिया नावाचा जो इन्स्टावरती ब्रँड आहे, त्यांचं पेज आहे, त्या पेजवरून मी हे ऑर्डर केलेले ब्लाऊज आहेत. आणि ब्लाऊज रेटच्या मानाने मला ना हे काहीतरी 1700मध्ये, 1750मध्ये 3 मिळालेत. तर मी हा व्हाईट कलरचा एक घेतलाय आणि हा रेड कलरचा. याला प्रत्येकाला ना आतमध्ये स्लीव्ज पण दिलेले आहेत, हे बघा. तर आता हे काय मी काढत बसणार नाहीये स्लीव्ज, मी हे ट्राय करून बघितले. याला मला जास्त काही करावं लागणार नाहीये, जस्ट खूप डीपमध्ये आहे ना नेक, तर थोडंसं इथून असं उचलावं लागणार आहे, म्हणजे इथे पण असं परफेक्ट होईल आणि जो डीप नेक आहे ना तो थोडासा असं वरती पण येईल. तर मी टेलरला कॉल केलाय, ते करून देतो बोललेत. तर हे असे 3 ब्लाऊज मला असं वाटतं की मला 1750 रुपयेमध्ये 3 हे स्लीवलेस ब्लाऊज परवडलेत. आणि कपडा इतकं काय वाईट नाहीये, चांगला आहे. हां, पण मी प्रामाणिकपणे सांगू का, मी एक पुला बाजारमधून 900 रुपयाचा ब्लॅक कलरचा ब्लाऊज घेतलाय स्लीवलेस. बऱ्याच जणी जर का माझे जुने ब्लॉग त्यांनी पाहिले असतील तर त्यांना माहिती आहे की मी लोणावळ्याला जेव्हा आम्ही दोघंच गेलो होतो तेव्हा तो ब्लाऊज घातला होता. तर त्याला म्हणजे त्या ब्लाऊजची जी क्वालिटी आहे ना 900 रुपयाच्या, एवढी या ब्लाऊजची नाही आहे, थोडंसं एक ग्रेड खाली आहे याची क्वालिटी. म्हणजे कपडा चांगला आहे. मी कशाबद्दल बोलतीये तर आतमध्ये जे काही पॅड यूज केलेत ना त्या पॅडच्या क्वालिटीबद्दल बोलतीये. इतकी काही चांगली नाही आहे, 1 नंबरची क्वालिटी नाही आहे पॅडची, 2 नंबरची आहे, पण ठीक आहे, काम चलाऊ आहे, एवढं काही नाही आहे. खूप असा जाडा पण नाही आहे, खूप थिनवाला पण नाही आहे. मला थिनवाले आवडतात, हा थोडासा मीडियम आहे. चलो ना किल्ली घेऊया इथे. स्विमिंग पूल चालू आहे ना आपलं, विसरलोच आपण की सोसायटीमध्ये स्विमिंग पूल सुद्धा आहे ज्याचा वापर करायचा असतो. चला मी आले लगेच. जय श्री स्वामी समर्थ.
मला जितकं इझी वाटत होतं ना की नाही नाही इतकंसं केलं की ब्लाऊज होऊन जाईल व्यवस्थित, तर तितकंसं काही नव्हतं बरं का. याच्यावरती खूप काम करावं लागणार आहे. तर तेच हे टेलर भैया मला सांगत होते समजावून. तिथं दिलं ते अल्टरेशनसाठी आणि आली लगेच पाणीपुरी खायला. खूप महिन्यांनी पाणीपुरी खाल्ली मी, माहिती आहे तुम्हाला. आणि तिथे कोण भेटला असावं मला, माझी ही MBAची मैत्रीण आहे जी याच एरियामध्ये राहते इथेच. तर खूप छान वाटलं तिला भेटून. तिचं हे बाळ जेव्हा तिच्या पोटात होतं तेव्हा मी तिला भेटले होते. आज त्यानंतर डायरेक्ट मी या गाथाला भेटले. हो, तिचं नाव गाथा आहे. सुंदर आहे ना नाव, आणि तीसुद्धा खूप सुंदर. छान वाटलं तिला भेटून. पाणीपुरी खायला म्हणून आम्ही आलो हां, आणि तिथे आहोंना या पिलोज दिसल्या बाहेर. म्हणे चल मला ना पिलो घ्यायची आहे. खरं तर आमच्या मॅट्रेससोबत घेतलेल्या ज्या पिलो आहेत ना त्या चांगल्याच आहेत, पण त्या खूप सॉफ्ट आहेत आणि आहोंना थोडीशी मोठी पिलो हवी आहे. असतात ना कॅटेगरी माणसांच्या की कोणाला छोटी पिलो लागते, कोणाला मोठी लागते.
ब्रांडेड आहे.
स्लीपवेल वरती डिस्काउंट सुरू आहे. एक वरती एक ना?
एक 50%.
और प्राइस क्या है इसका?
प्राइस इसमें 1799 का है.
डबल वाला है ना, फुल वाला.
तो 1700
डबल
नहीं नहीं, कभी कभी वो
1800 में दो आएंगे.
हाँ, किंग साइज 9 बाय 9.
शॉर्ट आ जाता है ना.
हिरामणी फर्निशिंग क्वालिटी तर छान वाटतीये. ही पिलो फायनल केली आम्ही. दिखाओ एक कैसा है देखेंगे. हमें ना व्हाइट बेस में अच्छा लगता है, वो दिखाओ.
White base में.
व्हाइट में.
बघा हे असं असतं. मी बाहेरच्या बाहेर पिलो घेऊन येऊया म्हणत होते आहोंना, तर नाही म्हणे चल ना आलोच आहोत तर बघूया आतमध्ये काय काय कलेक्शन आहे. तर इथे मी पुन्हा बेडशीट्स बघायला आली, आपला आवडीचा विषय हां. आणि ना कसं असतं रूमचं म्हणजे बेडरूमचं सारं लुक या बेडशीटवरती डिपेंड असतं. छानसं बेडशीट अगदी व्यवस्थित नीटनेटकं टाकलेलं गादीवरती खूप छान दिसते रूम, मग अगदी प्रसन्न वाटायला लागतं, मूडही छान राहतो आपला. तर त्याचसाठी चांगले बेडशीट असणं गरजेचं आहे. मी तर 3-4 सेट बनवलेले आहेत, पण त्यातले 2च सध्या यूज करते.
एक पाणीपुरीची प्लेट आम्हाला किती रुपयाला पडली आहे? 3500 रुपयाला पडलेली आहे. म्हणजे मी नको म्हणत होते हा की पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर चला गाडीकडे चला, नाही फक्त पिलो घेऊया बोलले, 2 पिलो घेऊया फक्त. आणि 2 पिलो घेता घेता 3.5, खरं तर 5,500 हजाराची शॉपिंग झाली होती. ऐन वेळेला एक बेडशीट मी कमी केलं प्रीतीसाठीचं, म्हटलं तो आला ना की त्याच्या पसंतीनं घेऊया, जर का इतकं महागडं बेडशीट आपण घेतोय. पण बेस्ट क्वालिटी आहे, अगदीच छान आहे. आता यूज करून झाल्यानंतर पण मी बघेन आणि कशा निघतायत हे, आयकियापेक्षा बेटर आहेत असं सांगून आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. चला आता 8 वाजतायत, आता डीमार्ट करूया. करायचंय ना डीमार्ट?
करायचं ना, त्याला काय राव.
काय करूया, सामान घेऊया, जस्ट घरी नेऊन ठेवूया, सकाळी उठून मांडूया.
हा मग आत्ता थोडी मांडायचं <laughs> काय बॅटर.
है ना, आता काही मांडणं होणारच नाही. मला इडलीचं हे बनवायचंय अजून. हा, मम्मीना स्वयंपाक करायला लावलाय.
डीमार्ट कॅन्सल करून आता घरी निघाली आहे आणि मला खूप खुशी झाली आहे की मी घरी निघाली आहे.
रिअली. मला माहित आहे तुला इच्छाच नव्हती.
माहिती होतं. बघा ना, इतका वेळ झालाय ना, आता 8 वाजून 8 मिनटं होत आहेत आणि मला आठवलं की मला इडलीचं बॅटर बनवायचं आहे अजून, ते काम असणार आहे. आणि आत्ताच माझे डोळे 8लाच झाकायला लागलेत आणि मला खरंच आवडत नाही डीमार्ट.
मग मी जाईन.
पूर्वी आवडायचं पण आता नाही आवडत. नाही नाही नाही, असं नाही, तुम्ही नाही, आपण जाऊ सकाळी सकाळी जाऊ उद्या लवकर, प्रॉमिस, गॉड प्रॉमिस. पुरुषांना काय हो, बाहेरून घरी आलं की मग पुन्हा इथं जेवायचं आणि झोपायचं. पण आपलं तसं नाही आहे ना, आपल्याला आपली सारी ही पुढची कामं दिसतात. म्हणूनच आहोंना कसं बसं गॉड प्रॉमिस देत देत घरी घेऊन आली आहे आणि त्यांना कुठेतरी माहितीच होतं ही काय येणार नाही आज डीमार्टला. म्हटलं एकतर त्या डीमार्टमध्ये चालून चालून पाय दुखणार आणि घरी आल्यानंतर पुन्हा असं उभं राहून हे बॅटर बनवायचं आहे, जेवायचं आहे, बाकी ओटा वगैरे आवरायचा आहे, इतकी सारी कामं तर कधी होणार ना. मग म्हटलं जाऊ दे, उद्या आहे रविवार, उद्या सकाळी सकाळी अगदी लवकर अर्ली मॉर्निंग डीमार्टला जायचं. तसंही रात्री गर्दी असते, त्यापेक्षा अर्ली मॉर्निंग रिकाम असतं डीमार्ट. मी नेहमी इडलीसाठी जो डीमार्टमध्ये इडलीचा तांदूळ मिळतो ना तो यूज करते, पण माझ्याकडे ना गावचा रेशनचा तांदूळ पण खूप सारा शिल्लक आहे. तर म्हटलं चला आता यालाही अधूनमधून वापरायला हवं, नाही तर तो तसाच ठेवून ठेवून खराब व्हायचा. म्हणून मग मी आज तो भिजायला घातला होता सकाळी आणि इतकं गरम होत होतं, पण ना किचनमध्ये लक्षातच येत नाही की फॅनसुद्धा आपण लावलेला आहे जो भरपूर हवा देतो. तर मध्येच आठवलं म्हणून फॅन लावून घेतला. सकाळी जेव्हा मी रेशनचा तांदूळ भिजायला घालत होते तेव्हा 3 ते 4 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुतला होता बरं का, कारण तो मला ना थोडासा काळपट दिसत होता. तर पर्टिक्युलर इडलीसाठी मिळणाऱ्या तांदळाच्या बॅटरमध्ये आणि या बॅटरमध्ये मला हा डिफरन्स जाणवला की हे इतकं पांढरं शुभ्र असं दिसत नव्हतं. बघूया आता उद्या याच्या इडल्या कशा बनणार आहेत. मला तर त्या डीमार्टमध्ये मिळणाऱ्या छोट्या छोट्या इडलीच्या तांदळाची सवय आहे, त्याच्या इडल्या खरंच खूप छान अशा लुसलुशीत बनतात. बरं, मला ना त्या हिरामणीच्या ओनरने एक आयडिया दिली की म्हणे या ज्या पिलोज तुम्ही आता वापरायला काढणार घरी गेल्यानंतर, तर मी सांगतोय त्या पद्धतीनं <laughs> वापरा की 2 याला ना पिलो कवर यूज करा. आतून तुम्ही दुसऱ्या एखाद्या बेडशीट सेटचं कवर घाला आणि वरून जे सध्या यूजमध्ये आहे बेडशीट म्हणजेच गादीवरती आपण टाकलेलं आहे त्याचं कवर वरती घाला. म्हणूनच मी हा सारा उपद्व्याप करते इथे. तुम्ही बघू शकता की आतमध्ये मी एक वेगळं कवर घातलं आणि वरून दुसरं कवर, म्हणजेच ही पिलो लवकर खराब नाही होणार, घाण नाही होणार. तशाही या पिलोज वॉशेबल आहेत, आपण याला डायरेक्ट वॉश करू शकतो. हां, फक्त हाताने स्क्वीज नाही करायची, वॉश करून उन्हाला ठेवून द्यायची, नितळायला, सुकवायला, सुकून जाते मग प्रॉपर. तर मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे करून बघतीये. मी तर काही तेल वगैरे लावत नाही, आहो तेल वापरतात आणि उन्हाळ्यामुळे खूप घामही येतो, त्यामुळं पिलोज लवकर खराब होऊ शकतात.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता मी आयडिया करून बघितली आहे, बघूया कशी वर्क करते. आणि हे बघा, हे बेडशीट 1650 रुपयेचं हे बेडशीट. पहिल्यांदाच इतकं महागडं बेडशीट मी आणले बरं का. आयकियामधलं मला 950 रुपये समथिंग काहीतरी ते मिळालं होतं आणि तेही चांगल्या क्वालिटीचं आहे. मी तेच म्हणत होते त्यांना की इतकं काय महाग देताय तुम्ही, आयकियावाल्याने सुद्धा मला इतकं महाग दिलेलं नाही आहे. पण ते बोलले की एकदा घेऊन बघा, दोन्हीमध्ये तुम्हाला डिफरन्स नक्कीच जाणवेल. तर मी देईनच तुम्हाला नक्की रिव्ह्यू याचाही. आणि या साऱ्या शॉपिंगवरती त्यांनी मला ना हे छोटंसं 230 रुपये का 200-250 समथिंग काहीतरी प्राईज होती त्याची, ते मला गिफ्ट दिलेलं आहे. हेअर रॅप आहे हा. केस धुतल्यानंतर मस्त सॉफ्ट असा हा रॅप आहे. याने आपण आपले केस छानपैकी असे फोल्ड करून ठेवू शकतो. जर का आपल्याला स्टीम वगैरे घ्यायची असेल, स्पा वगैरे करायचं असेल, त्यावेळेलासुद्धा हे छान असं कामी येणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणी ऑलरेडी हे यूजसुद्धा करत असतील, पण ज्या यूज करत नसतील त्यांना दाखवते मी. हे असं ना पाठच्या साईडला एक बटन असतं, एक छोटंसं इलॅस्टिकही असतं, त्या बटनात अडकवायला आणि केस असे धुतल्यानंतर सारे पुढे घ्यायचे आणि त्यामध्ये हे सारे असे फोल्ड करायचे. कितीही लांब केस असतील ना तरीसुद्धा या रुमालामध्ये हे जे काही हेअर रॅप आहे याच्यामध्ये ते ॲडजस्ट होतात बरे का, कारण बऱ्यापैकी ते स्ट्रेच होतं आहे, मोठं आहे आणि सॉफ्टही आहे, अगदी स्मूथ असं. तर हार्ड टॉवेल किंवा यूज केलेला टॉवेल वगैरे वापरण्याची आता गरज नाही आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग सांगायला विसरू नका. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. पहिल्यांदाच जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.